नावच घोटाळेबाज सरकार आहे. ते कर्नाटकामध्ये 40% घ्यायचे, इथे तर 50%चा रेट झाला आहे.
200 मार्क्सच्या पेपरमध्ये 214 मार्क्स पडलेले आहे एकंदरीत.
<laughs> आता तुम्हीच विचार करा आणि सांगा की 200 मार्काच्या पेपरमध्ये 214 मार्क पडतात. आता हसायचं का रडायचं?
सर, प्रायव्हेट संस्थेकडनं अशा प्रकारची भरती होऊन पण हा जर प्रकार होत असेल तर?
असं आहे की सेटिंग, फिटिंग, कटिंग, CTFवर हे सरकार चालू आहे. सेटिंग, SC, cutting आणि फिटिंग. सेटिंग लावायचं, कटिंग करायचं आणि मग फिटिंग करून घ्यायचं. ह्याच्यावरती हे सरकार आहे.
सर, हिंदी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.